Check check one hello.
Maharashtra Navnirman सेनेचा. महिला आघाडीचे देखील माननीय राज ठाकरे साहेबांचं स्वागत होत आहे. मी नितीन नायक यांना नम्र विनंती करीन की त्यांनी मराठवाड्याकरता छोटीशी मदत म्हणून ते आपल्या माननीय राज ठाकरे साहेबांना एक धनादेश देत आहेत, त्याचा त्यांनी स्वीकार करावा. एक लाख रुपये सन्माननीय नितीन नायक राजसाहेबांना देत आहेत मराठवाड्याच्या पूरग्रस्त निधी म्हणून. माननीय राज ठाकरे साहेबांना नवीन विनंती करून की त्यांनी मार्गदर्शन करावं.
जमलेल्या माझ्या सर्व पदाधिकारी बांधवांनो आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी आपणा सर्वांना या दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. बरोबर दिवाळीच्या जरा मध्यात आज तसं काही नव्हतं, त्याच्यामुळे आज हा मेळावा इथे घेण्यात आला. हा जरा तातडीचा मेळावा हा तुम्हाला सर्वांना बोलून घेण्याचा कारण, अरे आवाज मागचा बंद होईल का रे? माझा मलाच ऐकू येतोय, मागचा काय स्पीकर वगैरे बंद करता येईल का? हा मागचा करते कोण कोण आहे तिकडे? केला तुम्हाला येतं ना ऐकू? या वेळेची जरा जेव्हा लागेल तेव्हा आणि जेव्हा आपण ठरवू तेव्हा निवडणूक लागेल, ज्या प्रकारचा सगळा गोंधळ सुरू आहे मतदार याद्यांमध्ये, हा आत्ताचा नाहीये, हा गेल्या काही वर्षांचा आहे. तुम्हाला आठवत असेल तर दोन हजार सोळा सतराला मी याच्याच विरोधात आवाज उठवला होता, या वोटिंग मशीन आणि मतदार याद्या. त्यावेळेला आपल्या एम आय जी क्लबमध्ये तिकडे पत्रकार परिषद पण झाली होती, सगळ्या पक्षाचे सगळे लोक पण तिकडे आले होते. पण त्यातल्या अनेकांना मी काय बोलतोय याचं गांभीर्यच नाही समजलं. आणि मग ज्या वेळेला प्रत्येकाच्या दरवाजावरती टकटक व्हायला लागली त्यावेळेला कळून चुकलं की काय प्रकार सुरू आहेत ते निवडणुकीचे. आताही बघा, गेली विधानसभा झाली, दोनशे बत्तीस आमदार निवडून आले, दोनशे बत्तीस दोनशे बत्तीस आमदार एवढे प्रचंड यश मिळाल्यानंतर देखील महाराष्ट्रामध्ये सन्नाटा होता. कुठे विजय मिरवणुका नाहीत, कुठे जल्लोष नाही, काही नाही, सन्नाटा का? म्हणजे मतदार तर अवाक झालेच होते, निवडून आलेले पण अवाक झाले होते. निवडून आलेल्या लोकांनाही समजेना कसा निवडून आलो. आणि मग सगळ्यांनाच कळलं की कशा प्रकारच्या निवडणुका चालल्यात या देशामध्ये, कशा प्रकारचे विजय प्राप्त होत आहेत, कशा प्रकारचं यश मिळतंय. अनेक लोक म्हणतात की राज ठाकरेंच्या सभेला गर्दी होते पण ते मतामध्ये येत नाही. हे असं केलं तर कसं येईल ते मतामध्ये? आणि तेच चालू आहे. राज्या राज्यांमधले जे स्थानिक पक्ष आहेत त्यांना संपवणे, त्यांना मिटवून टाकणे आणि अशा मतदार याद्या तयार करायच्या, सगळी माणसं घुसवायची. मला तर आत्ता कळलंय, अगदी खात्रीलायकरित्या समजलेली गोष्ट तुम्हाला सांगतो की आत्ताच्या या होणाऱ्या निवडणुकांना त्यांनी एक जुलैला यादी बंद करून टाकली. त्याच्या अगोदर काही काम म्हणजे विधानसभेच्या होतेच, विधानसभेला तर होतेच भरलेले, त्याच्यानंतर जवळपास शहाण्णव लाख खोटे मतदार महाराष्ट्राच्या यादीत भरलेत.
मुंबईमध्ये असेच आठ साडेआठ लाख, दहा लाख, ठाण्यामध्ये असेच आठ साडेआठ लाख, पुण्यामध्ये भरले आहेत, नाशिकमध्ये भरले, प्रत्येक शहरांमध्ये, प्रत्येक गावागावामध्ये भरलेले आहेत. अशा निवडणुका होणार आपल्या देशात. मग कशासाठी प्रचार करायचा, कशासाठी उमेदवाऱ्या भरायच्या, कशासाठी निवडणुका लढायच्या, कशासाठी पैसे खर्च करायचे, कशासाठी मतदारांनी रांगेमध्ये उभं राहायचं आणि मतदान करायचं? अशा प्रकारच्या निवडणुका जर होत असतील तर हा संपूर्णपणे या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या मतदारांचा अपमान आहे. तुम्ही मत द्या नाही तर नका देऊ. मॅच फिक्सिंग झालेलं आहे, मॅच सेट आहे. अशा महाराष्ट्रामध्ये निवडणुका होणार? हे कोणत्या प्रकारचं षडयंत्र, ही कोणत्या प्रकारची लोकशाही आहे?